श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओव्या २५१ ते २७६. श्री गणेशाय नमः. साधवी शांती नागविली, मग माया मांगी शृंगारिली, तिये करवी विटाळविली साधुवृंदे. या कामक्रोधांनी शांतिरूपी पतिव्रतेस नागविले आहे. त्यांनी मायारूपी मांगीण ही मात्र नाना वस्त्रालंकारांनी नटविली, सजविली आहे. या मायेच्या मोहजालात अडकवून त्यांनी अनेक योगी, जपी, तपी, साधक अन उपासक यांना भ्रष्ट केले आहे. इही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची साल काढिली, जितया मान मोडिली उपशमाची. यांनी विवेक नाहीसा केला आहे, वैराग्याची खोड मोडली आहे आणि निग्रहाची मान मुरगळून टाकली आहे. इही संतोषवन खांडिले, धैर्यदुर्ग पाडिले, आनंदरोप सांडिले उपडुनिया. या असुरांनी संतोषरूपी वने उजाड केली आहेत, धैर्यरूपी भक्कम किल्ले उद्ध्वस्त केले आहेत आणि त्यांनी आनंदरूपी छोटी छोटी रोपटीसुद्धा उपडून टाकली आहेत. इही बोधाची रोपे लुंचिली, सुखाची लिपी पोसिली, जिव्हारी आगी सूदली तापत्रयाची. त्यांनी बोधाची रोपे उपटून काढली आहेत, सुखाला मानवी मनातून हुसकून लावले आहे अन त्या जागी विविध तापांचा वणही पेटवला आहे. हे अंगातव घडले, जीवींचियाथी जडले, परी ना तुडती गिवसिले ब्रह्मादिका. खरं तर यांचा जन्म हा देहासोबत झालेला असून ते जीवाशी जोडलेले असले तरी त्यांचा नेमका शोध ब्रह्मादिकांनाही लागला नाही. हे चैतन्याचे शेजारी, वसती ज्ञानाच्या एकाहारी, म्हणोनी प्रवर्तले महामारी सांवरती ना. हे ब्रह्मस्वरूपाच्या जवळ अन ज्ञानाच्या पंक्तीला बसतात, म्हणजे ते जेव्हा जीवावर हल्ला करायला उठतात तेव्हा ते कोणालाही आवरत नाहीत. हे जळेविण बुडविती, आगीविण जाळीती, न बोलता कवळीती प्राणियांते. ते जीवास पाण्याशिवाय बुडवतात, अग्नीशिवाय जाळतात अन त्यांच्या अगदी नकळत त्यास घेरून टाकतात. हे शस्त्रेविण साधिती, दारेविण बांधिती, ज्ञानायासी तरी वधिती पैज घेऊनी. ते शस्त्राशिवाय मारतात, दोराशिवाय बंधनात टाकतात अन ज्ञानी माणसास त्या निश्चयापूर्वीच किंवा प्रतिज्ञेपूर्वीच मारतात.
हे चिखलेवीण रोविती पाशिकेवीण गोविती हे कवणाजोगे न होती आतवटेपणे. काम, क्रोध व जीवास चिखलावाचून अडकवतात, जाळ्यावाचून बांधून टाकतात आणि ते शरीरात इतके आतपर्यंत जाऊन बसतात की त्याचमुळे त्यांना आवरणे कोणास सहज शक्य होत नाही. जैसी चंदनाची मोळी गिवसोनी घेपे व्याळी ना तरी उलबाची खोळी गर्भस्थासी. अर्जुना, अरे अधिक काय सांगू? ज्याप्रमाणे चंदनाच्या झाडाला सापांचा विळखा असतो, जसे मातेच्या उदरातले बालक नाळेने वेढलेले असते, त्याप्रमाणे ज्ञानसुद्धा या काम अन क्रोधांनी जखडलेले असते. ते ज्ञानाच्या फार जवळ असतात. का प्रभावीण भानू धुमेवीण हुताशनू जैसा दर्पण मळहिनू कहीच नसे. प्रकाशाशिवाय सूर्य, धुराशिवाय अग्नी आणि पायऱ्याशिवाय आसरा असत नाही. तैसे इहिवीण ऐकले आम्ही ज्ञान नाही देखिले जैसे कोंडे नि पांगुतले बीज निपजे. तसे ज्ञान हे कामक्रोधाशिवाय वेगळे आहे असे शुद्ध ज्ञान माझे तरी पाहण्यात नाही. ज्याप्रमाणे बी हे कोंड्यासकट उत्पन्न होते, प्रत्येक बीजाला एक सालपट असतेच. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्रवृद्ध म्हणोनी ते अगाध होऊनी ठेले. त्याचप्रमाणे वास्तविक शुद्ध ज्ञान हे जरी निर्लेप असले तरीसुद्धा ते काम आणि क्रोधाने आच्छादित असते, म्हणून ते ज्ञान होण्यात गूढ जाते. आधी यांते जिणावे मग ते ज्ञान पावावे तव पराभवो न संभवे रागद्वेषा. प्रथम प्रत्येक प्रयत्नाने या काम आणि क्रोध ह्यांना जिंकावे लागते, तरच शुद्ध निर्मळ ज्ञानाची प्राप्ती होते. पण या दोघांना जिंकणे हे महाकठीण काम आहे. यांते साधावयालागी जे बळ आणि जे आंगी ते इंधने जैसी आगी सावावो होय. कारण ज्याप्रमाणे अग्नीत घातलेला सरपण हे अग्नी विझवत नाही, तर तो जास्तच भडकवतो, त्याचप्रमाणे यांना आवरायचे म्हणून जे जे करावे, जी साधने करावीत, उपाय योजावेत, ते उलट त्यांनाच बळ देण्यास सहाय्य करतात.
तैसे उपाय कीजती जे जे ते यांसीची होती विरजे म्हणोनी हटियांते जिणिजे इहिंची जगी. या कामक्रोधाची शक्ती इतकी प्रबळ आहे की ते त्याच्या विरोधात योजलेल्या उपायांनाच गिळंकृत करून टाकतात. त्यामुळे जगात या कामक्रोधांनीच अनेक योगी अन हठयोगी यांना जिंकले आहे असे आपण पाहतो. ऐसी यांही सांकडा बोले एक उपायो आहे भला तो करिता जरी आंगवला तरी सांगेन तुज. अर्जुना, हे असं जरी असलं तरी या क्रोधास, कामास जिंकून त्यांच्यावरही ताबा मिळवण्याचा एक उपाय मात्र नक्की आहे. परंतु तो उपाय तुला जमेल का पहा. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये येथुनी प्रवृत्ती कर्मा तेविये आथी निर्दळूनी घालितीये सर्वथैव. असे पहा की हे कामक्रोध इंद्रियांच्या ठायी निवास असतात. त्याच्या इंद्रियांमुळेच कर्म करण्याची प्रवृत्ती बळावते. त्यामुळे प्रथम प्रयत्नपूर्वक या इंद्रियांनाच जिंकावे लागते. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल इतुके निधारा मोडेल या पापियांचा. या इंद्रियांना जिंकणे जमले, त्यांच्यावर संयमाने ताबा मिळवता आला, विवेकाने इंद्रियांची विषयाकडची धाव आवरता आली तर आपोआप मनाला आवर बसेल अन बुद्धीची कुर्मांगापासून सुटका होईल. तसे जर शक्य झाले तरच यांचे देहातले वास्तव्य किंवा त्यांचे बिऱ्हाड मोडता येईल. हे अंतरीहुनी जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले जैसे रश्मीविण उरले मृगजळ नाही. एकदा का हे कामक्रोध हे मनातून दूर गेले तर त्यांची वस्ती मोडली म्हणजे ते मेले, संपले असे म्हणावे लागेल. ज्याप्रमाणे सूर्यकिरणांशिवाय मृगजळ दिसत नाही. तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मींचे स्वराज्य आले मग तो भोगी सुख आपुले आपणची. त्याचप्रमाणे जर राग आणि द्वेष हे नाश पावले तर ब्रह्मरूपी साम्राज्य हाती आले असे म्हणावे. त्यांच्या जाण्यानेच जीव स्वतःच्या निजसुखास आनंदाने भोगू शकतो. ते गुरुशिष्याची गोठी पदपिंडांची गांठी तेथ स्थिर राहुनी नुठी कवणे काळी. सख्या अर्जुना, हे जे मी तुला सांगतो आहे ते म्हणजे जणू गुरुशिष्य संवादातले गूढ ज्ञान आहे. हाच जीवाच्या कल्याणाचा खरा आत्मविचार आहे. ऐसे सखळ सिद्धांचा रावो देवी लक्ष्मीयेचा नाहो राया ऐके देव देवो बोलता जाहला.
हीच जीव आणि परमात्म्याच्या ऐकण्याची पहिली पायरी आहे. अर्जुना, तू याच आत्मकल्याणकारी शांत अन स्थिर बुद्धीने खऱ्या आत्मबोधाचा नीट विचार कर. आता पुनरपि तो अनंतु आद्य ऐकी मातु सांगेल ते पंडुसुतु प्रश्न करील. संजय धृतराष्ट्रास म्हणतो की ह्या आणि अशा प्रकारे त्या श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनास बोध केला, तो भाग मी तुम्हास सांगितला आहे. तया बोलाचा हन पांडू की रसवृत्तीचा निवाडू येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. आता यापुढे अर्जुन कृष्णाकडून आणखी काही ऐकेल, कदाचित पुन्हा काही प्रश्नही करेल. ती कथा ऐकून तुम्हा श्रोत्यांना आनंद होईल. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा चांग उठवा करुणी उन्मेषाचा मग संवादू श्री हरिपार्थाचा भोगावा बापा. निवृत्तीनाथांचे परमशिष्य ज्ञानदेव म्हणतात, आता तो आत्मज्ञानाचा श्रवणीय कथाभाग ऐकण्यास पुढील अध्यायात तुम्ही सादर व्हा. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया कर्मयोगो नाम तृतीयोऽध्याय. इथे श्री ज्ञानदेव रचित श्री ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा तिसरा अध्याय पूर्ण होतो. जय जय राम कृष्ण हरी.